बियरचे पैसे जास्त घेतले म्हणून हॉटेल मालक आणि ग्राहक यांच्यात झालेल्या वादात जण जखमी झाले असून या प्रकरणी बदलापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली बदलापूर पूर्व भागातील शुभम हॉटेलमध्ये हा प्रकार घडलाय संतोष राठोड आणि सुरेश जाधव यांचा हॉटेलचा मॅनेजर नितीन अण्णा यांच्यासोबत बियरचे पैसे जास्त घेतले यावरून वाद झाला या वादाचे हानामारीत रूपांतर झाले या हानामारीत सूरज जाधव संतोष राठोड आणि हॉटेलचे मॅनेजर नितीन अन्ना जखमी झाले असून या प्रकरणी दोघांनी दिलेल्या तक्रारीवरून परस्परांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस सीसीटीव्हीच्या आधारे अधिक तपास करीत आहे ना? बार बार साइकिल बोलने को मैं तो मतलब बार बार आके बोल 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 बोलने का मतलब देखो बार बार आके तेरे बोलने का मेरे को जमता नहीं क्या अरे मुझे भी समझ में कुछ भी नहीं सोचो सोचो कुछ भी नहीं मत मतलब कई टाइम पे भी चलिए समझाया समझ में कुछ कई टाइम में भी समझ आया अभी बता मेरे को एक रुपया ठीक है

কবের মেয়া ওের য়ার ওার য়ার কেয়ার একের য়ার য়ার ইকেদে